पुढे पाहूयात, महाविकास आघाडीला सोडून ठाकरेंनी मनसेसोबत नवी चूल मांडली, त्यावेळी काँग्रेसला विश्वासात घेतलं नाही म्हणून काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलाय. मात्र आता मुंबईसाठी काँग्रेसने ठाकरेंच्या शिवसेनेला ऑफर दिली आहे. मनसेची साथ सोडा आणि आमच्यासोबत या असं म्हणत काँग्रेसनं ठाकरेंना ऑफर दिली आहे. काँग्रेस स्वबळावर लढण्याचा पुनर्विचार करेलही, मात्र अटी शर्ती लागू असतील असं काँग्रेसनं सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
आम्ही असं तर नाही केलं ना की आम्ही आमची भूमिका स्पष्ट नाही केली. आमची त्यांच्या बाबतीतली भूमिका स्पष्ट होती. आजही आम्ही सांगतो की त्यांना वाटतं त्यांनी त्यांच्याबरोबर दुसरी आघाडी सोडून आमच्यावर यावं, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही त्यांच्याबरोबर.
म्हणजे तुम्हाला मनसेबद्दलच अडचण आहे.
पण असं आहे की शेवटी आम्हाला जे आहे, जे कायदा हातात घेतात त्या ठिकाणी लोकांना मारण्याच्या गोष्टी बोलतात, त्या गोष्टीला आमचा विरोध आहे.
मनसेसह महाविकास आघाडी मुंबई महापालिकेचा गड जिंकेल अशा चर्चा होत्या, पण काँग्रेसच्या भूमिकेनं समीकरण बदललंय. तर आता शरद पवारांनी महाविकास आघाडीमधील नेत्यांचे कान टोचलेत. मतचोरी विरोधात सत्याचा मोर्चा एकत्रित का म्हणजे तो काढण्याकरता एकत्रित येता, मग महापालिका निवडणूक वेगळी का लढवता असा थेट सवाल त्यांनी केला. आणि त्यांचा वडीलकीचा सल्ला ऐकत आता सर्व पक्ष ऐकणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मुंबई महानगरपालिका कशी लढायची यावरती सोमवारी किंवा मंगळवारी बैठक होणार असल्याची माहिती News18 लोकमतला सूत्रांनी दिली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार पवारांचा काँग्रेस नेत्यांशी काय संवाद झाला ते देखील आपण जाणून घेऊयात. बघा, मुंबईत एकत्र निवडणूक लढवली पाहिजे असं शरद पवारांनी म्हटलंय. मुंबईत मतविभाजन टाळायला हवं असा देखील प्रामुख्याने मुद्दा जो आहे तो शरद पवारांनी मांडलाय. सत्याच्या मोर्चाप्रमाणे एकत्र मैदानात उतरायला हवं असं त्यांनी आवर्जून सांगितलंय आणि स्वबळापेक्षा महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. मनसेला सोबत घेण्याबाबत एकत्रित चर्चा करावी असं देखील त्यांनी सुचवलंय. एकत्र एकत्र लढल्यास मतांचा टक्का वाढू शकतो, किमान समान कार्यक्रम तयार करता येतो हे तपासलं पाहिजे. आघाडी केल्यास सर्वच पक्षांना फायदा होईल असं शरद पवारांनी सांगितलंय.
हायकमांडशी चर्चा चालू आहे, वर्षा गायकवाड ताई आहेत त्यांच्याशी चर्चा चालू आहे आणि प्रत्येक पक्ष हा जेव्हा युतीत म्हणा किंवा आघाडीत म्हणा, तो जो तो आपला घोडा दामटवण्यासाठी फार प्रयत्नशील असतात आणि असलेच पाहिजे. त्यामुळे अंतिम निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत बिघाडी आघाडी असं काही म्हणायची गरज नाही.
मनसे महाविकास आघाडीत येणार का याबाबत चर्चा रंगलेली असताना वर्षा गायकवाड यांनी मोठं वक्तव्य केलंय. समविचारी पक्षांना सोबत घेऊनच निवडणुका लढू असं काही लोकांसोबत आम्ही जाऊ शकत नाही असं म्हणत काँग्रेस नेत्या वर्षा गायकवाड यांनी मनसेसोबत जाण्यास स्पष्ट नकार दिला. शरद पवार देशाचं राजकारण करणाऱ्यांना म्हणजे त्यांनी असं म्हटलेलं आहे की देशाचं राजकारण करणाऱ्यांना आमचा विरोध आहे अशी भूमिका वर्षा गायकवाड यांनी स्पष्ट केली आहे.
असं आहे की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांना आम्ही शुभेच्छा दिल्या होत्या आणि प्रश्न असा आहे की त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यानुसार त्यांनी कारवाई सुरू केली. आमच्याच पक्षाचा निर्णय जो आहे तो आम्ही घेतलेला आहे आणि या संदर्भामध्ये आम्ही जे आहे ते दिल्लीला सुद्धा त्या संदर्भामध्ये कळवलेलं आहे. आणि आमचे प्रभारी रमेश चेन्निथला साहेब ज्यावेळी यावेळी उपस्थित होते, मागच्या वेळी सुद्धा त्यांनी उपस्थित होते, यावेळी सुद्धा ते उपस्थित होते, त्यावेळी तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या 2 महिन्याच्या काळामध्ये ज्या तऱ्हेने या संदर्भामध्ये चर्चा त्यांची आणि मनसेची सुरू होती त्या संदर्भामध्ये आमच्याशी कुठल्याही तऱ्हेची चर्चा झालेली नाही. नाही, मी जर दरच्या प्रश्नावरती उत्तर देऊ शकत नाही, पण मी एवढं मात्र सांगू शकते, आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. आम्ही काही लोकांबरोबर जाऊ शकत नाही हे मी आज नाही सांगत आहे, आज मी 2 महिन्यापासून कंटिन्यू सांगते.
नाही, तुमच्या प्रवक्त्यांनी 10 मुद्दे सांगितले होते.
नाही, बिलकुल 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 नाही, आमची असेल किंवा भाजपाची आमची विचारधारा जमण्यासारखीच नाहीये.
विचारधारा तुमची, मनसेची विचारधारा तुमची वेगवेगळी आहे.
ते सातत्याने जे आहे ते महापौर कुठल्या जातीचा होईल, धर्माचा होईल याच्यावर चर्चा करतात, मुंबईकरांच्या प्रश्नावर कुठे चर्चा करतात. असं आहे की हा निर्णय जो आहे हा कार्यकर्त्यांना विचारून, नेत्यांशी चर्चा करून घेतलेला निर्णय. या संदर्भामध्ये आम्ही दिल्लीशी सुद्धा चर्चा केलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये काही निर्णय घ्यायचा असेल तर मला माहीत नाही की त्यांची कोणाशी चर्चा चालू आहे, पण या संदर्भामध्ये आमची अगोदर चर्चा झालेली आहे आमच्या नेत्यांशी.
मग पवार साहेब तुम्हाला.